जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शिंदेगट आणि भारतीय जनता पक्षामध्ये झालाय जोरदार राडा. भारतीय जनता पक्षाचे आमदार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याच मतदारसंघामध्ये सर्व काही अलबेला असल्याचं पुन्हा एकदा उघडकीस आलेलं आहे. मित्रांनो, बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करून शेअर करा. कल्याण पूर्वचे भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांच्याकडून अंधाधुंद गोळीबार करण्यात आल्याची घटना समोर येत आहे. मित्रांनो, आत्ताची ही महत्त्वाची बातमी, कल्याण ठाणे जिल्हा म्हणजेच मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला आणि याच ठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार आहेत. येत्या काळामध्ये त्यांच्यासाठी ही महत्त्वाची मोठी अडचण ठरणार आहे. शिंदेगटाचे पदाधिकारी व खासदार श्रीकांत शिंदे यांचे जवळचे विश्वासू महेश गायकवाड यांच्यात वाद झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की उल्हासनगरमधील हिल लाईन पोलीस स्टेशनच्या कॅबिनमध्ये पोलीस निरीक्षकाच्या समोरच हा वाद पुन्हा एकदा उफाळून आला आणि याच ठिकाणी आमदार गणपत गायकवाड, जे की भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, यांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला. याच गोळीबारामध्ये महेश गायकवाडसह इतर शिंदेगटाचे पदाधिकारी जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावरती ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटल या ठिकाणी प्राथमिक उपचार सुरू असल्याची बातमी समोर येते. याचवरून हा राडा आपल्याला दिसून आलेला आहे. आपल्या कमेंटद्वारे प्रतिक्रिया कळवा.